नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि गेले 5-6 दिवस झालं खूप पाऊस झाला आहे. काल जरा ऊन पडलं होतं, आज परत वातावरण ढगाळ झाले. आणि एवढ्यात आम्ही जांभळं खायला गेलो नाही. आपण कुठे चाललोय?
जांभळा खायला.
हां, एवढ्यात आम्ही काही जांभळं खाल्ले नाही आहे. आज म्हणलं चला जांभळं खायला.
मम्मा, मी जांभळाचं झालं बटन आणाय.
हां हां
मंकी झालं झालं बिडी.
हां, बरोबर बरोबर बसायचंय. आणि आम्ही जांभळे खायला चाललो आता. जांभळाचा ऑलरेडी एक व्हिडिओ आमच्या ताईने म्हणजे माझ्या थोरल्या जाऊबाईंनी त्यांच्या चॅनलवर शेअर केला होता, पल्लवीज डेली ब्लॉग. त्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. आज माझा एक्सपिरियन्स खाण्याचा तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता, म्हणून हा व्हिडिओ घेतो. ही जी जाळी दिसते, ह्या जांभळाच्या झाडं आपण जाळी टाकून घेतली, कारण पाखरं जांभळं ठेवतच नाहीत. आपल्याकडे तसे दोन झाडं आहेत, मग ही झाडं आहे त्याच्यावरती आपण पूर्ण जाळी लावून घेतली. हे जे झाड आहे जवळजवळ 4 वर्षाचं झाड आहे आपलं. आणि ह्याची जी जात आहे, व्हरायटी जी आहे ती कोकण बाडोळी ही व्हरायटी आहे याची. आणि आज आपण बघूया आता आपल्याला जांभळे भेटतात का. आयुष, आस्ता झाडावर कसला आंबे कसे कशा आजकाल झाडावर बसायला नाही का?
मी काय जांभळाच आहे. मला इथं बसायला.
इथं बसायचंय, पडशील असता.
आणि
हे अशी जांभळं लागलेत, ह्यातले आता काळी काळी जांभळं करून घेणार आहे आपण, शोधणार आहे.
थांब, बस, मी तुला बसवतो उतरून. मी उतरतो.
कसं काय बसायचं विद्या? काय या जांभळांची खासियत आहे की बी छोटा असतो ह्याच्यामध्ये आणि गर जास्त असतो.
डोला तुबे.
हा दोला असतो.
डोला.
खायचं का तुला? <laughs> कसा असता ग?
छान लागते.
<laughs> मुलांचं मस्त झाडावर बसून खायचं चाललंय, एन्जॉय चाललंय उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
मम्मा,
झालं पडला खाली.
बांधून द्यायला.
भांडणं करू नका.
मम्मा, मला इथं बसवा झाला बस.
आ <laughs> कुणाच काय मध्ये काय चाललंय. आता बऱ्यापैकी जांभळ आपल्याला सापडले. आणि ही जी जात आहे कोकण बाडोळी, हे जरा रेट 200 ते 300 रुपये किलो असतं. पण आता काय झालंय की ज्यांनी उत्पन्नासाठी जांभळं लावलेत त्यांचं पावसामुळे असं नुकसान झालंय. असे जी जांभळं आहेत ना त्याला असे क्रॅक गेलेत, म्हणजे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं असेल, कारण आता असा मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे.
आता हे असे क्रॅक गेल्यामुळे ना मार्केटमध्ये ह्या जांभळांची झिरो व्हॅल्यू होते, असा क्रॅक गेल्यामुळे. तर पावसामुळे खरं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, कारण सगळे एफर्ट्स किती जर लावले तर निसर्गावर सगळं डिपेंड आहे.
सॉरी.
आपल्याकडे अजून एक झाड आहे जे 20 वर्ष जुनं आहे.
हा.
ते हे नवीन लावलेलं आहे आणि ते जुनं आहे.
सगळ्यात पहिले कुठलं घेऊन त्याच्यावर ए बी लिहिलं
चला आता आपण तिकडे जाऊ, तिकडे काय भेटते का बघू. ए आयुष असता आरो, चला
आणि तू होती वापरायची आणि ही नवीन होतं.
झालं का? चला आता काढलेत, या खायला. उतरायला येत नाही तुम्हाला? उतरू का?
येत नाही.
ते ह्यांना उतरू दे.
मोठ्या झाडाखाली.
लागलं ना सर? हा माई आयुष इकडे या, या इकडे.
आई गं.
मम्मा.
मम्मा, पप्पा कुठं तुम्ही ना बसवलं इकडं बसवलं.
चालू तिथे चला. ए चला त्या जांभळी खाली. हा, हे आपलं 20 वर्ष जुनं झाड आहे. त्याचं खोड केवढं मोठं आहे.
आंबट आहे.
आंबट आहे. हे बघा पावसामुळे किती नुकसान झाले, किती जांभळ पडलेत खाली. तिकडे पण आहेत पलीकडे, इकडे पण आहेत पलीकडे, सगळं नुकसान झाले जांभळ.
मम्मा, माझ्या कळतं नको द्यायला.
जामून जामून जामून.
आता आपण ह्या झाडाची पण टेस्ट बघू कशी आहे. हो, हे जांभळ जे आहेत ती साईजनं छोटी आहेत पण गोड आहेत, म्हणजे गर कमी आहे ह्याच्यामध्ये, बी थोडा मोठा असतो. फरक आहे.
हे बघू शकता तुम्ही, कोकण बाडोळी मोठी आहे साईजनं आणि हे दुसरं जे आहे ते एकदम छोटं आहे साईजने. फरक बघा दोन्ही साईजमधला.
आणि जांभळ खाल्ल्यामुळे मधुमेह जो रोग आहे ना, म्हणजे शुगर कंट्रोल होते लगेच. जर शुगर वाढली असेल, जांभळाच्या पानांचा ज्यूस जरी तुम्ही पिऊन घेतला तर लगेच शुगर नॉर्मल होते तुमची. आणि ह्या जांभळाच्या बियांची पावडर जर तुम्ही घेतली ना तरी पण शुगर लगेच नॉर्मल होते, जर शुगरचाच असेल तर. शेवटी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. ए चला रे.